श्री स्वामी समर्थ. कधी म्हणू नकोस दिवस आपले खराब आहेत. जिद्दीने सांग स्वतःला, मी काट्याने वेढलेले गुलाब आहे. तर मंडळी, आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा जावो, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये आपण रोज देवांची पूजा करतो, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी स्वतःच्या काही सेवा व उपाय देखील करतो. पण बऱ्याचदा केलेल्या सेवेचं किंवा उपायांचं फळ आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणतो, मी तरी एवढं देवदेव करते तरीसुद्धा मला त्या सेवेचं फळ का मिळत नाही? तर आपल्या हातून काही चुका होतात. या चुका जर आपल्या हातून घडल्या तर आपल्याला कोणत्याही सेवेचं फळ मिळत नाही आणि कुटुंबाच्या प्रगतीमध्ये काही ना काहीतरी अडचणी, संकट, विघ्न हे येत राहतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. रोजच्या देवपूजेसोबतच या तीन अतिशय महत्त्वाच्या तीन देवांच्या तीन सेवा आपल्याला रोज करायच्या आहेत. या सेवा केल्या असता आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते आणि घराची भरभराट होते. तुम्हाला समजणारही नाही, तुमच्या मार्गातील सर्व संकट विघ्न दूर होतात आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागते. तर ह्या सेवा कोणत्या आहेत आणि त्या कशा कराव्यात याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर अशा कोणत्या तीन देवांच्या तीन सेवा आपल्याला घरामध्ये करायच्या आहेत हे मी शेअर करणारच आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही गोष्टींची विशेषतः काळजी घ्यायची आहे, कारण ह्या ज्या चुका आहेत त्या आपल्या हातून कळतपणे किंवा नकळतपणे होतात आणि मग आपल्याला त्याचे परिणाम हे भोगावे लागतात. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण आपल्या कुटुंबासाठी खूप कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो, तेव्हा आपल्या कष्टाला मेहनतीला बऱ्याचदा यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. पण तुमच्या आजूबाजूच्या आसपासच्या लोकांना काहीही सेवा न करता किंवा उपाय न करता त्यांना जर त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळत असेल तर बऱ्याचदा आपण कळत किंवा नकळतपणे त्यांचा द्वेष करायला लागतो. तर हे अत्यंत चुकीचं आहे. द्वेष करणं किंवा कुणाचं वाईट व्हावं हा हेतू मनामध्ये बाळगणं यामुळे देखील आपल्याला आपल्या घरामध्ये या काही गोष्टी ज्या आहेत त्या भोगाव्या लागतात.
ज्यामध्ये तुमच्या मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये आजारपण वाढतात, कुटुंबामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, तुमच्या घरातील मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. ह्या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्या आपण करतो. त्यामुळे मन हे स्वच्छ निर्मळ ठेवायचं. इतरांची प्रगती होत असेल तर त्यांच्या प्रगतीमध्ये, त्यांच्या आनंदामध्ये आपल्याला सहभागी होता आलं पाहिजे. कारण प्रत्येक जण मेहनत करून, कष्ट करून पुढे जात असतो आणि त्याला त्याच्या नशिबाने किंवा त्याच्या कष्टामुळे त्या मेहनतीचं फळ हे मिळत असतं. त्यामुळे तुम्ही त्यांच्या आनंदात आनंद मानलात तर देव हे सगळं बघत असतो. त्यामुळे इतरांच्या आनंदामध्ये आनंद मानावा. हेतू परस्पर कोणालाही त्रास देऊ नये, कोणाचा द्वेष करू नये, कोणाचं वाईट व्हावं ही भावना मनामध्ये ठेवू नये, कारण याचे परिणाम हे तुम्हाला नंतर भोगावेच लागतात. जसं की तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागतो. नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी सतत आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागतं. निसर्गाचा नियम आहे, जे तुम्ही इतरांना द्याल तेच तुम्हाला परत मिळतं. देण्याची सवय लावा, घेण्याची नाही. जितकं तुम्ही इतरांना द्याल तितकंच किंवा त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने अधिक तुम्हाला परत मिळतं. आणि तुम्ही केलेल्या गोष्टी इतरांना सांगतही बसू नका किंवा इतरांना त्याची जाणीवही होऊ देऊ नका आणि समोरच्याकडून ती अपेक्षाही करू नका की मी इतकं केलंय, तुम्ही देखील माझ्यासाठी तितकंच करा. कारण इतरांना देण्यासाठी जर तुम्ही सक्षम असाल तर देवांनी तुमची निवड केलेली आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे इतरांना उपकाराच्या ओझ्याखाली वगैरे असं दाखवण्याचा तुमचा प्रयत्न चुकूनही करायचा नाही. जे देवानं दिले त्यामध्ये समाधानी राहायला शिकायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि कष्ट तर आपण करणारच आहोत, कारण प्रगती कोणाला नकोय. आपल्या प्रगतीसाठी आपण कष्ट करायचे आहेत, कारण आपण प्रत्येक जण आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, अखंड लक्ष्मीप्राप्तीसाठीच कष्ट आणि मेहनत घेत असतो. आता हे सगळं मी तुम्हाला सांगते तर याचा अर्थ मी सर्वज्ञानी आहे असा नाही, तर मी देखील केंद्रामध्ये ज्या गोष्टी ऐकलेल्या असतात तिथे जे सेवेकरी लोक सांगतात तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. नुकताच केंद्रामध्ये एक अनुभव आलेला सांगते की तिथे एक सेवेकरी सांगत होते की इथं आलेली लोक त्यांना प्रश्नोत्तर विभागामध्ये प्रश्न विचारतात की आम्ही स्वामींचं सगळं करतो तरी देखील आम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यावेळेस ते सेवेकरी म्हणत होते की तुमच्या हातून काही चुका ह्या घडतात तर त्या चुका तुम्ही टाळायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल होतील. आधी सांगितलेल्या चुका तुम्हाला तर टाळायच्याच आहेत, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्षातून किमान एकदा तरी तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन संपूर्ण कुटुंबासह दर्शन घ्यायचं आहे.
कुलदेवीचा मानसन्मान करायचा आहे. कुलदेवी ही आपल्या कुळाचे रक्षण करणारी असते. तिची सेवा केल्याने कुटुंबामध्ये कुठलेही संकट विघ्न येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही जवळच असलेल्या केंद्रामध्ये जाऊन तुमच्या कुलदेवीविषयीची माहितीही घेऊ शकता. कारण बऱ्याचदा आपल्याला आपली कुलदेवी माहीत नसल्याने आपण दुसऱ्याच देवीची सेवा उपासना करतो. आणि गुरुमाऊलींनी देखील सांगितलेलं आहे की आई सोडून मावशीची सेवा करत असाल तरी देखील तुमच्या मार्गामध्ये अडचणी येतात, तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नाही. याचं कारण तेच आहे. त्यामुळे तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत करून घ्यायची आहे. कुलदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती ही तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये देखील मोजकेच देव ठेवा, कारण सर्व देवी देवतांची सेवा करणं प्रत्येकाला शक्य नाही. एवढा वेळ देखील आजच्या या धावपळीच्या युगामध्ये नसतो. त्यामुळे मोजकेच देव ठेवा. मोजक्याच देवांची रोज विधिवत षोडोपचार पूजा करा. कारण आपण उत्सुकतेने बरेच देव आणतो किंवा इतरांचं बघून श्रीयंत्र किंवा इतर यंत्र आणतो, मग त्या यंत्राची देखील आपल्याकडून सेवा ही व्हायला हवी, तरच देवाऱ्यामध्ये इतर वस्तू ठेवण्याला अर्थ आहे. आता कोणत्या अशा तीन सेवा आपल्याला करायच्या आहेत, तर ह्या ज्या सेवा आहेत त्यातील सगळ्यात पहिली सेवा म्हणजे आपली रोजची देवपूजा करण्याच्या आधी आपल्याला करायची आहे. devgharaच्या बाजूला बसून कोणताही दिवा वगैरे लावायची गरज नाही. एक वेळ आसन तुम्हाला या सेवेसाठी ठेवायचं आहे. तर हे आसन जे आहे तुम्ही सेपरेट ठेवायचं. devgharaमध्ये जे आपण आसन वापरतो देवपूजेसाठी ते आसन या सेवेसाठी घ्यायचं नाही. तर हे वेगळं आसन मी या सेवेसाठी वापरते आणि ही सेवा आहे पितरांची. कारण तुम्ही कितीही देवदेव करा, तुम्ही कितीही सेवा करा, घरामध्ये उपाय करा, जर पितरांची सेवा तुमच्या हातून तुमच्या कुटुंबियांच्या हातून होत नसेल तर अनेक अडचणी, संकट, विघ्न तुमच्या मार्गामध्ये येतात. तुमची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. त्यामुळे रोज न चुकता तुम्हाला पितरांची सेवा ही घरामध्ये करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे आसन घ्यायचं, ते वेगळं आसन असावं. दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि तुमच्याकडे जर नित्यसेवा स्तोत्र मंत्र ही पोथी असेल तर त्यामध्ये पितरांची सेवा दिलेली आहे, त्यानुसार तुम्हाला पितरांची सेवा करून घ्यायची आहे. अगदी दोन दोन मिनिटात ही सेवा होते. कोणताही दिवा लावायचा नाही, अगरबत्ती नाही, धूप नाही, काही नाही. फक्त दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. तुमच्या हातून कळत न कळतपणे त्यांचं काही करण्याचं राहून गेलं असेल तर त्याबद्दल त्यांची क्षमा मागायची आहे. तुमच्या कुटुंबावरती त्यांचा कृपा आशीर्वाद राहावा यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. आता हे नित्यसेवा स्तोत्र मंत्राची पोथी वाचण्यासाठी ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी अगदी दोन मिनिटं दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे देवपूजा करण्याच्या आधी आणि ओम पितृदेवाय नमहा, ओम पितृदेवाय नमहा या मंत्राचा जप करायचा. पण नक्कीच तुम्हाला जर ही पोथी केंद्रामध्ये मिळाली तर ही तुम्ही आणा आणि हे स्तोत्र तुम्ही नक्की पठण करा किंवा पितृअष्टक स्तोत्र आपल्या चॅनलवरती सुद्धा आहे तर ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. लक्षात ठेवा, देवपूजा करण्याच्या आधी पितरांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही कितीही देवांची सेवा करा, घरामध्ये उपाय करा, उपासना करा, तरी देखील तुम्हाला केलेल्या सेवेचा लाभ मिळणार नाही. आपले महाराज देखील म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज देखील सांगतात, पितरांची सेवा ही अत्यंत महत्त्वाची आहे. रोजची देवपूजा करण्याच्या आधी तुम्हाला अगदी दोन मिनिटांसाठी वेळात वेळ काढून पितरांची सेवा करायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला देवपूजा करायची आहे. आता ही सेवा करून झाल्यानंतर लगेचच देवपूजेला बसायचं नाही, तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं, जे तुम्ही आसन घेतलेलं आहे ते आसन गोळा करायचं आहे आणि एका विशिष्ट ठिकाणी ते ठेवायचं जिथे कोणाचा हात लागणार नाही. त्यानंतर तुम्हाला हात पाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर मग तुम्हाला देवपूजा करायची आहे. तर ही पहिली सेवा आहे जी तुम्हाला नित्य नियमाप्रमाणे करायची आहे. मग तुम्ही रोज देवपूजा म्हणजे देवांची षोडोपचार विधिवत पूजा करत असाल, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही कोरडी देवपूजा करत असाल, त्याआधी तुम्हाला ही सेवा करायची आहे. चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यामध्ये बदल हे घडून येतील. आता त्यापुढची सेवा बघा, आपल्याला देव्हाऱ्यामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या कुलदेवीचा फोटो, टाक किंवा मूर्ती असावी. आता ही दुसरी सेवा जी आहे ती आपल्या कुलदेवीची करायची आहे. आता कुलदेवीची कशी, तर आपण फक्त नवरात्रातच सेवा उपासना करतो, तर तसं न करता कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवी आहे, म्हणून त्या देवीचं स्मरण, त्या देवीची सेवा उपासना आपल्याला घरामध्ये नित्य व्हायला हवी. तर खूप काही आपल्याला देवासमोर बसून ही सेवा करायची आहे का, तर नाही. तर देवपूजा करत असताना ही सेवा तुम्ही करू शकता. तर सेवा काय करायची, तर तुम्ही कुलदेवीच्या मंत्राचं नाम पठण करायचं. म्हणजे तुमची देवपूजा सुरू असेल, मनात इतर विचार ठेवण्यापेक्षा तुम्ही जर नामस्मरण केलं, जसं की तुम्ही नवारण मंत्राचं पठण करू शकता. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. तुमच्या हातून तुमच्या देवीची सेवा देखील घडेल. डोक्यात इतर विचार ठेवून जर आपण देवपूजा केली तर आपल्याला केलेल्या देवपूजेचं फळ देखील मिळत नाही. त्यामुळे दुसरी सेवा जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुमच्या कुलदेवीची. आणि जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र येत असेल तर त्या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता किंवा सांगितल्याप्रमाणे नवार्ण मंत्राचा पठण करा.
किंवा तुम्ही ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा जप केला तरीही चालेल. त्याचबरोबर बघा, कुलदेवीच्या सेवेमध्ये तुम्ही दर पौर्णिमेला कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करू शकता. तसं तर कुलदेवीच्या वाराप्रमाणे ही सेवा व्हायला हवी, पण अगदीच मी समजू शकते की रोज किंवा दर मंगळवारी किंवा शुक्रवारी प्रत्येकालाच हे जमेल असं नाही. त्यामुळे पौर्णिमेला तुम्ही अगदी दोन मिनिटात होणारी कुंकुमार्चन सेवा करू शकता. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत देवीला कुंकू अर्पण करायचं, कुंकू आणि देवीला स्नान घालायचं. देवीला ही सेवा अत्यंत प्रिय आहे. नवार्ण मंत्राचं पठण करत ती सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर ते कुंकू एका डबीमध्ये तुम्ही भरून ठेवायचं आहे आणि कोणत्याही म्हणजे नवीन कामासाठी किंवा तुम्हाला तुमच्या एखाद्या विशिष्ट कार्यासाठी बाहेर तुम्ही पडणार असाल, त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळावं यासाठी ते कुंकू तुम्ही कपाळी लावून जाल तर तुम्हाला नक्कीच त्या कामामध्ये यश मिळायला लागतं. एवढी ही प्रभावी सेवा आहे. आता पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा जी आपल्याला रोजच्या देवपूजेसोबत करायची आहे आणि ती सेवा म्हणजे आपल्या गुरूंची. जर तुम्ही गुरुचरित्राच्या ग्रंथाचं पारायण केलं असेल तर गुरुचरित्रामध्ये असं वर्णन केलेलं आहे, तर देव कोपले तर गुरु तारतात, पण गुरु जर कोपले तर तारणारा कोणीही उरत नाही. त्यामुळे आपल्या गुरूंची सेवा ही आवर्जून करायची आहे. तर तुमचे जे कोणते गुरु असतील, असं नाही की फक्त तुम्ही swami samarth महाराजांनाच मानत आहात, तुमचे जे कोणते गुरु आहेत त्या गुरूंची सेवा तुम्हाला सगळ्यात शेवटी करायची आहे. सांगितल्याप्रमाणे सगळ्यात आधी तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे, त्यानंतर कुलदेवीची सेवा करायची आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या गुरूंची सेवा करायची आहे. आता गुरूंच्या सेवेमध्ये जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर, तर नित्य तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तीन अध्याय पठण करू शकता. वेळ नसेल तर तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणासारखी सेवा नाही. नामस्मरण करत असताना एक माळ जरी तुम्ही मनोभावे श्रद्धेने स्वामींचं नाव ओठी घेतलं तर नक्कीच स्वामी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. ते तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. पहा, आपल्या नित्य देवपूजेमध्ये गुरूंची सेवा ही आपल्या हातून घडायलाच हवी. म्हणूनच आपल्याला वेळात वेळ काढून ह्या तीन सेवा करायच्या आहेत. आणि बघा, सांगितल्याप्रमाणे जर महाराज तुमचे गुरु असतील तर रोज तुम्हाला वेळ असेल तर तीन अध्याय पठण करा. सकाळ संध्याकाळ तुम्हाला तीन आरत्या देखील घ्यायच्या आहेत. संध्याकाळी शक्य नसेल तर तुम्ही सकाळी या तीन आरत्या म्हणायच्या आहेत, ज्यामध्ये श्री गणेशांना प्रथम पूजनीय स्थान आहे, म्हणून गणपतीची आरती घ्यायची. त्यानंतर तुम्हाला कुलदेवीची आरती घ्यायची. दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी ही आरती म्हटली तरीही चालेल. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला गुरूंची आरती करायची. फक्त गुरुवारच्या दिवशी गुरूंची सेवा करायची.
इतर दिवशी बघायचं पण नाही असं केलं तरी चालणार नाही. तुम्हाला रोज तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये या तीन सेवा तुमच्या हातून घडायला हव्या. विश्वास ठेवून तुम्ही मनोभावे श्रद्धेने या तीन सेवा करून बघा आणि तुमचा अनुभव मला नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आणि हो, विशेष प्रसंगी आपल्याला त्या त्या देवी देवतांची सेवा उपासना ही करावीच लागते. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशी पर्यंत आपण श्री गणेशांची उपासना करतो. तसेच नवरात्रीमध्ये देवी आईची उपासना करतो. अगदी त्याच प्रकारे या सेवा देखील आपल्या हातून नित्य व्हायला हव्या. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.